लमाण तांडा समृद्धी योजना समितीवर निवड झाल्याबद्दल सौ अर्चनाताई राठोड यांचा सत्कार. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जंगी स्वागत. शिवसेना डॅशिंग जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी मतदारसंघाचे देवदूत आमदार सन्माननीय संतोष दादा बांगर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून समाजकार्य करणाऱ्या सौ अर्चनाताई राठोड यांची संत सेवालाल महाराज लमाण तांडा समृद्धी योजना समितीवर यांची निवड झाल्याबद्दल त्यांना संत सेवालाल महाराजांची प्रतिमा देऊन ताईंचा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा नेते माजी आमदार रामरावजी वडकुते साहेब, भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत वडकुते, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख हिंगोली रेखाताई देवकते पाटील, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख शिवाजी पातळे, शिवसेना हिंगोली विधानसभा उपजिल्हा प्रमुख सौ सुशीलाताई आठवले, शिवसेना कळमनुरी तालुका प्रमुख मीनाताई पतंगे, शिवसेनेच्या माननीय सरपंच पुष्पाताई बोथीकर, शिवसेना महिला उपतालुका प्रमुख सौ कविताताई मगर, सखुबाई खोरणे, ज्योतिताई कुरवाडे, शिवसेना सोशल मीडिया उपजिल्हा प्रमुख गोपालभाऊ बीरगड, नामदेव गडदे, श्याम पोले, प्रदीप गडदे, हनुमान श्रीरामे, बाळू वरवड, राठोड भाऊ, भाऊराव कुरवाडे आदी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.